हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मेघा, माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे सकाळी सकाळी नाश्त्यासाठी इडली, कारण की इडली केली की बरे पडतं. इडली सगळ्यांनाच आवडते घरात, इडली आणि डोसा. त्यामुळं मग इडली केली की तेच नाश्त्याला पण खातात आणि जसं जसं भूक लागेल तसं तसं डोसे गरम गरम बनवून दिले आणि चटणी आणि सांबार करून ठेवलं की मग काय टेन्शन नसतं. नाहीतर मग रोज कसं असतं, पोहे, उपीट, शिरा बनवला, काही जरी बनवलं दुसरं गोड वगैरे खायला सकाळी नाश्त्याला, तरी परत टिफिन वेगळा बनवावाच लागतो. पण इडली आमच्यात जर इडली आणि डोसा असेल तर मग टिफिनला पण तेच असतं आणि दिवसभर तेच खायला असतं. त्यामुळं मग ते टेन्शन नसतं. फक्त एवढंच की भांडे जास्त पडतात इडली असल्यावर. तर चला, इकडे माझं इडलीचं भांडं लावायचं चाललेलं आहे. अजून चटणी बनवायची. आरव उठून बसलाय. <clears throat> आरव उठतो माझ्यासोबत 7 वाजताच, पण त्याला TV बघायची असती, नाहीतर मग मोबाईल बघायचा असतो. पण मोबाईलची सवय आत्ता हळूहळू कमी केलेली आहे खूप, कारण की मोबाईल चांगला नाही आहे डोळ्यांसाठी मुलांच्या. आणि एकदा जर बघायला लागलं की तास अर्धा तास कुठे निघून जातो ते कळतच नाही. त्यामुळे मग त्याला मोबाईलपासून जरा कमी कमी करत आणलं आहे मी. हे दूध घेऊन आले खाली जाऊन, कारण आरवला दूध प्यायला द्यावं लागतं थोडंसं, नाहीतर मग तसाच जातो तो. हट्ट नाही करत तो दुधासाठी, पण तरी पण पाजावंच लागतं, कारण टिफिन खायला स्कूलमध्ये 10 वाजता असतो टिफिन खायचा टायमिंग. तर आरव इकडे उठून बसलाय <clears throat> TV बघत. पावर पेट्रोल त्याला आवडतं, सकाळी सकाळी लावून दिलं की मग तो बसतो. मग त्याला गोड बोलून बोलून न्यावं लागतं ब्रश करायला. आणि पटकन जर मग उशिरा उठवलं आणि पण लगेच लगेच त्याच्या जर आपण पाठीमागं लागलं ना, आवर उशीर झाला आहे, ब्रश कर, आंघोळ कर, मग त्याला आपण असं पटपट रेडी करायचा प्रयत्न करायला लागलो ना, मग तो खूप चिडतो माझ्यावरती. मग नाही जायचं म्हणतो मग स्कूलला, तू असंच करतेस, तू माझा लाडच करत नाही असं बोलतो मग तो. त्यामुळं त्याला मी 7 वाजताच उठवून ठेवते आणि तो उठतो. त्याला म्हणजे झोप त्याची कंप्लीट होते, रडत रडत जबरदस्ती उठवावं लागत नाही त्याला. पण उठल्यावर तर लहान मुलांचं तेवढं चालतंच की लहान मुलं एवढं पटपट पटपट आवरत नाहीत. आपल्यासुद्धा कधी कधी कंटाळा येतो लवकर उठायचा, ते तर लहान मुलं आहेत. आणि नंतर परत मग इडली वगैरे इकडे बनवून झालेली आहे, तोपर्यंत हे पण तयार होत आहेत. आणि किचनमध्ये मोबाईल ठेवण्यासाठी जागाच नाही आहे, त्यामुळे मग इकडे खिडकीचा सगळा उजेड आतमध्ये येतो आणि पॉईंट सापडत नाही मला व्यवस्थित की ती जिथून व्यवस्थित शूट होईल मोबाईलमध्ये, किचनमधलं मला जे शूट करायचं आहे ते, पण व्यवस्थित पॉईंटच नाही किचनमध्ये. हे आवरून आले तयार होऊन. पाण्याच्या बाटल्या, आंघोळ झाली की रोज ह्यांच्या हे रोज पाण्याच्या बाटल्या भरतात स्वतःच्या हाताने. मी कधीच त्यांच्या पाण्याच्या बाटल्या भरून देत नाही, त्यांचे तेच भरून घेत असतात रोज. तर गुलाबजाम केले होते रात्री, ते सुद्धा त्यांना गुलाबजाम आरवला पण आवडतात आणि ह्यांना पण आवडतात. काल डीमार्टला गेलो होतो, मागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं, तेव्हा डीमार्टमधून गुलाबजामचे पॅकेट आणले होते. तर एक बनवले आत्ता मी रात्री, तर ते <clears throat> रात्री बनवून ठेवले होते, आत्ता मुरले चांगले तर चांगले लागतात खायला. आणि हे सकाळी सकाळी गुलाबजाम खात बसले होते, त्यांना आवडले होते गुलाबजाम, छान झाले बोलले ते.
इडली पण तयार आहे इकडं, चटणी पण तयार आहे इकडं. आरवचं आवरून ठेवलेलं आहे सगळं, त्याला भरवायचं आणि 9 वाजेपर्यंत आवरून जायचं. आणि सकाळी सकाळी घड्याळाच्या काट्यावरच काम करावं लागतं. घड्याळ किती वाजले बघून तशी गडबड सुरू होते. मग 8:30पर्यंत माझं चाललं असतं हळूहळू. 8:30 वाजले की सगळं खूप फास्ट उरकावं लागतं, कारण की 9 खूप पटकन वाजतात आणि आरवला भरवावं लागतं, तो काही हाताने खात नाही. मग 9 वाजले की मग ह्यांची पण गडबड होती, पटकन चल पटकन चल. आणि आता 2 दिवस झाले मी सोडायला जात नाही आरवला. आरवला तेच एकटे सोडतात टू व्हीलरवरती नेऊन, आणि मग आणायला आम्ही दोघे जातो, कधी मी जाते कधी ते जातात, किंवा मग दोघे पण असतात कधी कधी. इकडे मी एक डोसा बनवला होता, आरवला पण आवडतो, त्यांनी नाही खाल्लं तर मी खाईन म्हणून. आणि मला शक्यतो इडलीपेक्षा डोसे जास्त आवडतात खायला, मग मी इडली नाही खात. आता ह्यांना खायला देणार, राहिले इडली ह्यांना टिफिनला देणार, आरवला पण देणार थोडा डोसा इडली. आणि मग मी डोसेच बनवून खाते नंतर, मला जास्त इडली आवडत नाही. आणि हा तवा डीमार्टमधून आणलेला आहे, पाठीमागे गेलं तेव्हा 350 रुपयाचाच आणलेला आहे. पण ह्याच्यावर डोसे इतके छान होत आहेत की ते थोडेसुद्धा चिटकत नाहीत तव्याला. आणि जितका तुम्ही पातळ डोसा, जितकं पण ते डोशाचं पीठ किती पण पातळ बनवा, पण त्याचा डोसा इतका भारी होतो आहे. आणि जेवढं पातळ पीठ बनवेल तेवढं छान डोसा उठतो त्याच्यावरती. असा खरपूस कडक डोसा बनवला की मग तो खायला छान लागतो. आज काही सांबार नव्हतं बनवलं, आज फक्त इडली आणि चटणीचाच बेत होता. हे बोलले आज नको बनवू सांबार. तर आम्ही नाश्ता करायला बसलो. इकडे माझी उत्तरपूजा कालची दीपामावस्येची अजून काढायची आहे, उत्तरपूजा करायची आहे मला. जुना ब्लॉग आहे, मी व्हिडिओ करून ठेवला होता, पण व्हॉइस द्यायचा आणि व्हिडिओ एडिट करायचा राहिला होता, म्हणून ब्लॉग उशिरा येत आहे. नाही तर तुम्ही म्हणाल दीपामावस्या होऊन गेली आहे आणि अजून कशी काय हिची पूजा राहिली आहे, तर तसं काही नाही आहे, जुना ब्लॉग आहे हा. कारण की काय होतं, व्हिडिओ अपलोड करायला जर व्हिडिओ नसतील तर मग अचानक काय अपलोड करायचं हा प्रॉब्लेम होतो. आणि त्यामुळे आपल्याजवळ 3 ते 4 तरी व्हिडिओ गॅलरीमध्ये आपल्या तयार करून ठेवले असावे, जेणेकरून ते व्हिडिओ आपण एडिट करून पटकन अपलोड करू शकतो ऐन वेळेला. नाहीतर मग आपला जो यूट्यूबला टायमिंग असतो आपला रोज व्हिडिओ टाकायचा, त्या टायमिंगला व्हिडिओ नाही गेला तर मग आपलं प्रेझेंटेशन तिथलं खराब होतं. आणि यूट्यूबला मग आपण एक दिवस टाकला एक दिवस नाही टाकला तर मग प्रॉब्लेम होतात यूट्यूबला. त्यामुळं मग मी एक्स्ट्रा 1-2 व्हिडिओ करूनच ठेवते, की ते मला जेव्हा व्हिडिओ टाकायला नसतील किंवा म्हणजे असतातच व्हिडिओ की हे व्हिडिओ तयार करून टाकायचेत म्हणून. तर <clears throat> आरव तयार झाला, इकडे नाश्ता वगैरे झाला, आता आरवचा मेकअप करायचा आणि मग तो जाईल. तरी पण आरवचं सगळं लक्ष टीव्हीकडेच आहे. नाश्ता करताना पण टीव्ही बघायची, उठल्यावर सुद्धा टीव्ही बघायची. कार्टून बघूनच होत नाही त्याचं स्कूल जाईपर्यंत, स्कूलला जाईपर्यंत. आणि त्याचं आणि एक मिनटातच तो म्हणतो मला नाही जायचं स्कूलला, आज सुट्टी आहे मला, मॅम माझ्या भूर गेल्यात, काय तर ते मधूनच सुरू असतं. आणि मध्येच लगेच 2 मिनटात म्हणतो चल मम्मा उशीर आली, उशीर होईल मला, माझ्या मॅम ओरडतील. म्हणजे मूडवर काम आहे, पण पहिल्यापेक्षा आता चांगला जायला लागला आहे स्कूलला, चांगली सवय लागली त्याला. आणि त्याला आरवला बस लावायची आहे, कारण की 5-6 मिनटाचंच अंतर आहे सोडायचं, पण बस बरी पडती.
सकाळी सोडायला त्याचे पप्पा असतात, पण दुपारी मग मला पावसाचं जावं लागतं आणायला त्याला. छत्री पकडा, त्याची बॅग त्याला उचलून घ्यावं लागतं. त्यामुळं मग त्याला आता येताना बसच लावायची आहे, पण जरा सवय लागेपर्यंत हे आवरून गेली. आता आरवला सोडतील आणि मग त्यांचं ते काम जातील ते कामाला, गाडी वगैरे पुसून ट्रिप पडली की. आणि खूप थंडी आहे, आरव पुढे बसतो गाडीवरती आणि त्याला खूप हवा लागते, त्याच्यामुळे मग जर्किंग घालून देते त्याला. मग तिथे गेल्यावर परत मग हे रिटर्न आणतात जर्किंग. स्कूलमध्ये काय तो जर्किंग घालत नाही आणि त्याच्या स्कूलचं जे जर्किंग आहे ते अजून काही भेटलेलं नाही आहे. स्कूल युनिफॉर्मचं जर्किंग वेगळं आहे. तर इकडे हे थांबलेत आवरून चला म्हणून, कारण 5च मिनिट राहिले आहेत. 9ला 10 कमी आहेत तोपर्यंत घरातून निघावं लागतं, कारण 9:10पर्यंतच एंट्री सुरू असते. आणि आरवचं सुरू झालं इकडे की नाही जायचं स्कूलला म्हणून आज सुट्टी घेतो मम्मी, लवकर सोडत नाहीत मॅडम. आणि आरवचं शाळेत जायला काही प्रॉब्लेम नाही आहे, आरवचा एकच प्रॉब्लेम आहे की लवकर सोडत नाहीत तिथे, कारण की 2 तास 2.5 तासाची शाळा असते आरवची, पण 2 तास पकडून चाला, कारण की 9 म्हणजे 9ला पोचत नाही आणि 11:15ला सोडायला सुरुवात करतात, पण ते 2 तासच त्याला बसायचा एवढा कंटाळा येतो स्कूलमध्ये. त्यामुळं तो बोलतो खूप वेळ थांबवतात, लवकर नाहीत सोडत मॅडम, लवकर नाहीत सोडत मॅडम, असा आरवचा विषय आहे. <clears throat> पण आता त्याला होईल सवय. इथं त्याचं अजून चाललं आहे कार्टूनच बघायचं, कार्टून बघायचं काही आमचं संपत नाही. तर आवरून दिले. आणि मला पण आरव स्कूलला गेला की थोडा वेळ कसं तरी वाटतं, कारण की त्याची मला कंटिन्यू घरात सवय झालेली असते आहे, आणि तो जर नसेल तर मग मला पण असं काहीतरी चुकलं आहे घरात असं तरी असं मला वाटतं.
मी ना स्कूलला चाललो, बाय बाय. लवकर आता लवकर चल मम्मी.
आरवला वाटलं त्याचे पप्पा त्याला सोडून चाललेत म्हणून तो मला म्हणते लवकर सोड लवकर सोड म्हणून. जायची पण गडबड आहे त्याला पटकन आणि घरी यायची पण गडबड आहे. आणि मी जर जायचं म्हटलं सोडायला त्यांच्यासोबत तर मग मला पण आवरावं लागतं सगळं आणि जावं लागतं मग सोडायला, त्यामुळं मी जात नाही आता 2-3 दिवस झाले. त्यांना सांगते तुम्ही सोडून या म्हणून. तर चालला इकडे आरव, मी बाल्कनीतूनच बघते आरव चाललाय टू व्हीलरवरती आणि कंटिन्यू पाऊस सुरूच आहे इकडं, रिमझिम रिमझिम.
तर आरव गेला आता स्कूलला, आता 11 11:30 वाजता त्याला मी आणायला जाते आणि तोपर्यंत काय हे पण गेले आता कामाला, हे खाली जातात, आरवला सोडून रिटर्न येतात, गाडी पुसतात आणि ट्रिप पडली की कामाला निघून जातात. तर मला काय आता टेन्शन नाही, आज 11:30पर्यंत तर माझंच असतं सुरू, घरातलं काम वगैरे बाकी सगळं आवरायचं. तर अजून उत्तरपूजा पण करायची आहे. मी नाश्त्याला आणलं होतं तर माझं स्वतः इथंच आहे अजून, कारण की आरवला चारावं लागतं, तो काय खात नाही. आणि त्याला एक हे असतं की एक भीती असते स्कूलला जायचं स्कूलला जायचं, त्याला असं दडपण असल्यासारखं, त्यामुळे तो असं जास्त टिफिन म्हणजे सकाळी असं नाश्ता करत नाही. मग टिफिन खातो सगळ्यांच्या नादाने स्कूलमध्ये, पण नाश्ता एवढा पोटभर करत नाही, मग त्याला हाताने चारावं लागतं. चला ते दोघं पण गेले आपापल्या कामाला, आता मला माझं काम करावं लागेल. चला नंतर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.